नमस्कार मित्रांनो, गेली काही दिवस मी प्रेमावर एक दोन कविता केल्या आणि त्या कविता बघून काही जणांना असा संशय आला की तुम्ही कीर्तनकार असून कवितेकडे कसे काय वळलात. प्रेम करणं वेगळं, कविता करणं वेगळं. काही सुचलं आणि ते सुचलेलं मी तुम्हा सर्वांसमोर मांडलं आणि हे करत असताना त्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश असा होता की मी बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियाचा त्या ठिकाणी फक्त पाहण्यापुरता वापर करत होतो आणि काही दिवसापासून त्यावर एवढ्या प्रचंड प्रमाणातून जातीवादाविषयीच्या किंवा धर्मद्वेषाविषयीच्या जेव्हा काय पोस्ट पडतात तेव्हा आमच्यासारख्यांना थोडा त्याचा त्रास होतो. का? कारण की आपल्याला संतांनी अशी शिकवण दिली आहे की कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. साधू संतांची आपल्याला अशी शिकवण आहे की आपण कोण्याही जीवाचा, कोण्याही मानवाचा म्हटलं नाही, कोण्याही जीवाचा. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की कीटकापासून, किड्यामुंग्यापासून ते कुठल्याही प्राण्याचा आपण त्या ठिकाणी मत्सर करू नये अशी शिकवण साधू संतांनी दिलेली असताना आजच्या या वैज्ञानिक युगामध्ये आजच्या या वैज्ञानिक युगामध्ये आपण एका विशिष्ट समुदायाला जेव्हा त्याच्या धर्मामुळं, जेव्हा त्याच्या जातीमुळं हिणावतो तेव्हा कुठंतरच विचार करावं असं वाटतं. आणि त्याच्यामधून आम्ही प्रामाणिकपणानं थोडासा प्रयत्न केला. काय प्रयत्न केला की जिकडं बघल तिकडं जातीवादाचं, धर्मद्वेषाचं जे काय उहापोह चालू आहे, भडका उडत आहे, त्याच्यातून इवलेसे रोप लावियले द्वारी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या एका अभंगात असं म्हणतात की इवलेसे रोप लावियले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. गगनावर वेल जात असलेली जरी आपल्याला दिसली तर त्याचं कारण असतं की कोणीतरी इवलेसे रोप कुठं ना कुठं लावलेलं असतं. त्याच्यामुळं मी जो आता प्रामाणिक प्रयत्न करत आहे की या वर्णद्वेषाच्या, जातीद्वेषाच्या, धर्मद्वेषाच्या या सोशल मीडियावर ज्या काय पोस्ट पडत आहेत तर त्याच्यामधून जाती जातीत, धर्माधर्मात तेढ वाढत आहे, एकमेकाच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्याच्यामुळं आपल्या मनाला कुठं तर शांतता भेटावं, कुठं तर प्रेमाचा ओलावा भेटावा. त्याच्यामुळं ह्या प्रेमावरच्या कविता रुजवण्याचा, लावण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आणि प्रेमच का रुजवण्याचा प्रयत्न करत आहे, प्रेमाचंच रोपटं लावण्याचा का प्रयत्न करत आहे, असं जर तुम्हाला शंका येत असेल तर जगद्गुरू श्री तुकोबाराय एका अभंगात म्हणतात की प्रेम देवाचे हे देणे, देहभाव जाय जेणे. प्रेम हे भगवंताचं देणं आहे, जे भगवान परमात्म्यानं राधेला दिलं होतं, जे भगवान परमात्म्यानं मीराबाईला दिलं होतं आणि त्याच्यामुळं त्यांचा देहभाव गेला होता. मीराबाईला स्वतः विष पेताना देखील देहभाव आला नाही, भगवंताचा प्रेमभाव आला. राधेचं तर तुम्हाला सगळं चरित्र माहीत आहे. आणि प्रेमाबद्दल जर सांगायचं झालं तर गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. विठ्ठलाची आपण वारी पंढरपूरला घेऊन जातो, परंतु त्या वारीमागचा एकच उद्देश असतो की भगवंता आम्हाला प्रेम दे. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. भगवान परमात्मा स्वतः प्रेमाचा भुकेला आहे. भगवान परमात्म्याला दुष्काळ कशाचा आहे तर त्याला लक्ष्मीची लक्ष्मीचा दुष्काळ नाही, पैशाचा संपत्तीचा त्याला दुष्काळ नाही, त्याला फक्त एका गोष्टीचा दुष्काळ आहे आणि तो म्हणजे प्रेमाचा. आपल्यासारख्यांना प्रेम समजून घेता येत नाही, त्याच्यामुळं आपण प्रेम म्हटलं की फक्त आणि फक्त वासनेचं स्वरूप त्याला देत असतो, परंतु प्रेम हा भगवान परमात्म्यानं दिलेला आपल्याला अलौकिक ठेवा आहे. आणि त्याच्यामुळं एकमेकावर प्रेम करा, एकमेकावर सहिष्णुता बाळगा, एकमेकाच्या मताचा आदर करा, आपलं मत दुसऱ्यावर लादू नका. यावर कोणी जर अशी शंका घेतलं की भगवान परमात्म्यानं फक्त राधेला आणि फक्त मीराबाईंना प्रेम दिलं, बाकीच्यांना कुठं, पण साधू संतांना देखील भगवान परमात्म्याचं प्रेम भेटलं कशा स्वरूपात, तर माऊली ज्ञानेश्वर महाराज एका अभंगात म्हणतात, दर्पणी पाहता रूप नदी सेवा आपुले, बाप रखुमा देववरू विठ्ठले मजा ऐसे केले. माऊली भगवंताच्या प्रेमामध्ये एवढी तल्लीन होऊन गेली होती की ती जर आरशासमोर उभारली तर तिला आरशामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसत नव्हतं, भगवान श्री पंढरीशरायाचं त्या ठिकाणी तिला प्रतिबिंब दिसत होतं. एवढी प्रेमामध्ये हरवून गेली होती. पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. उड उडरे काऊ तुझे सोन्याने मढीन पाहू, पाहुणे पंढरी रावे घराक येते. पाहुणे बनून हे पांडुरंग परमात्मा माझ्या घरी कधी येतील अशी त्या ठिकाणी माऊलींना ओढ लागली होती. जगद्गुरूंचं सांगायचं झालं तर पाहुणे घराशी, आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी जर्जर. जगद्गुरूंच्या घरी पाहुणे आले आणि कोण आले? आजी आले ऋषिकेशी. ऋषिकेशी म्हणजे भगवान परमात्मा पाहुणा होऊन आला, पण त्यांच्या ठिकाणी उपचार करायला काहीच नव्हतं. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. मी एवढा दुर्बळ आहे भगवंता की मी फक्त आणि फक्त तुला मुखशुद्धीसाठी तुलसीचं पत्र एवढंच देऊ शकतो, दुसरं काहीही करू शकत नाही. दरदरीत पाण्या माझी रांधियल्या कन्या, कन्या देखील भगवंताला त्यांना खाऊ घाल घालाव्या लागल्या. एवढ्या गरिबीत राहून देखील त्यांच्याकडे मनाची श्रीमंती एवढी होती, त्यांच्याकडे मनाची श्रीमंती एवढी होती की तुकी तुकला तुका विश्वी भरोनी उरला लोका.
विश्वामध्ये भरून ते उरले होते. एवढी त्यांच्याकडे मनाची श्रीमंती होती. आणि आज आपण स्वतःला विज्ञानवादी म्हणून घेतो आणि आपली विचारसरणी एवढी खालच्या पातळीला जाऊन बसते की आपण मानवा मानवामध्ये देखील जातीयता वाढवून, धर्मद्वेष वाढवून, वंश परंपरागत ज्या काय चालीरीती असतात त्याच्यामुळे एकमेकाला नावं ठेवत असतो.